सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर त्यापूर्वी आपण सर्व महिला एक व्रत करत असतो, ते म्हणजे हरतालिका. तर हे हरतालिका व्रत भाद्रपद महिन्यात येणारं अतिशय महत्त्वाचं व्रत मानलं जातं. आपण अनेक व्रतं करत असतो, जसं वटसावित्री, मंगळागौर, त्यातीलच एक हे हरतालिका व्रत आहे. आणि हे भगवान शिवांचं व पार्वती माता या दोघांचंही हे व्रत मानलं जातं. कारण पूर्वजन्मी सतीने पार्वतींनी शंकरांना वरलं होतं. तिचा पिता दक्ष प्रजापती यांनी एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वतीने पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतलं व नंतर ती हिमालयाची कन्या कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती माता हीच या देय पार्वती मातेचं स्मरणाचं आजचा दिवस. तसेच या कथेबद्दल अनेक अनेक कथा सांगितल्या जातात या व्रताबद्दल. त्यातीलच एक असा आहे की जेव्हा पार्वती मातेने भगवान शिवांना प्राप्त करण्यासाठी व्रत व तप करायला सुरुवात केली तेव्हा नावातच आहे हरतालिका, म्हणजे जिथे हर म्हणजे जंगलात जाऊन केलेलं हे व्रत होतं. बेलाच्या वृक्षाच्या खाली बसून माता पार्वतीने भगवान शिवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं होतं. आणि हे व्रत करताना अतिशय कठोर व्र व्रत केलं होतं. आणि हे व्रत जेव्हा माता पार्वती करत होती तेव्हा एक भुक्त राहून त्यानंतर एक जल म्हणजे एक फलहारी, एक जलहारी, त्यानंतर निर्जल आणि त्यानंतर फक्त वायुग्रहण करून इतकं कठोर तप माता पार्वतीने भगवान शिवांना प्राप्त करण्यासाठी केलं होतं. त्यानंतर स्वतःच माता जग जगन्माता ती प्रकृती असल्यामुळे त्यांनी जेव्हा स्वतःचा श्वास रोखून धरला तेव्हा सगळी पृथ्वी जेव्हा वायूच थांबल्यामुळे पृथ्वी विस्कळीत झाली तेव्हा भगवान शिवांनी स्वतः दर्शन दिलं. तो दिवस म्हणजे हरतालिका. आणि या हरतालिकेचं महत्त्वही तेवढंच आहे. हे हरतालिका व्रत कोणी करू शकतं तर कुमारिका करू शकतात, सौभाग्यवती स्त्रिया करू शकतात आणि विधवा स्त्रिया करू शकतात. पण विधवा स्त्रियांनी पूजन मांडणी करायची नसते, फक्त उपवास पकडायचा असतो. आणि कुमारिका स्त्रिया जर करणार असतील, पहिल्यांदाच करणार असतील तर त्यांनी संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडताना हे जन्म हे व्रत आपण जे करणार आहोत ते आजन्म पाळायचं असतं, यामध्ये खंड पाडायचा नसतो. त्यामुळे जर व्रत तुम्ही हे पकडणार असाल तर पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्यांदा कोण पकडणार असेल तर त्यांनी संकल्प करा आणि या व्रताला सुरुवात करा. आता तुम्हाला चौरंगावर मांडणी दिसत असेल तर या मांडणी या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. तर ही आपली दिंडोरी प्रणित केंद्रातील मांडणी आहे. बरेच जण मूर्तीसुद्धा मांडतात, तर ही ज्याची त्याची पद्धत आहे, पण मी आपल्या केंद्रानुसार तुम्हाला दाखवत आहे. आणि ज्यांनी कोणी दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनलला याची संपूर्ण दीड तासाची पूजा आहे तर तीही तुम्ही पाहू शकता, जॉईन करू शकता. त्या दिवशी सकाळची चालू होते, हरतालिका व्रता दिवशी सकाळची ती पूजा चालू होत असते. तर या पद्धतीने आपल्याला मांडणी सकाळची करून घ्यायची आहे. ही पूजा करण्यापूर्वी तुम्हाला जिथे तुम्ही पूजा मांडणार असाल ती जागा सगळी स्वच्छ करून घ्यायची आहे. तुपाचा दिवा लावा किंवा तेवा तेलाचा दिवा लावू शकता. त्यानंतर तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि तुमच्या ग गावात किंवा तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथे त्या नदीची वाळू आणायची आहे. आता शहरात वगैरे वाळू उपलब्ध होत नाही, तुम्ही जर आधी बांधकामाला वगैरे वाळू आणून ठेवलेली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. भगवान शिवांनी जेव्हा हरतालिका हरतालिका व्रताचा जो दिवस आहे, ज्या दिवशी पार्वती मातांना दर्शन दिलं होतं, तर तेव्हा भगवान शिव म्हणाले होते, आजन्म तुझ्यामुळेच मला पूर्तता मिळाली, तू माझी आजन्म जन्मोजन्मी अर्धांगिनी आहेस. या वचनाची पूर्तता झाली तो दिवस हरतालिका आहे. त्यामुळे प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच कुमारिका कुमारिकांनी आपल्याला मिळणारा पती हा उत्तम मिळावा, दीर्घायुष्य त्याचं असावं, उत्तरोत्तर त्याची प्रगती व्हावी यासाठी हे व्रत धरायचं असतं. आता मांडणीमध्ये तुम्हाला काय आहे ते सांगते. तर आपण मध्यभागी शिवलिंग मांडून घ्यायचं आहे. इथे मध्यभागी शिवलिंग करून घेतलेलं आहे. तसेच वनामध्ये जेव्हा पार्वती माता व्रत करत होत्या तेव्हा त्या एकट्या नव्हत्या, त्यांच्या दोन सख्या त्यांच्याबरोबर होत्या, त्या म्हणजे जया आणि विजया. त्यानंतर आपण चारी बाजूला ज्या चार शाळुंखा किंवा चार प्रतीक बनवून घेतलेले आहेत तर ते आपल्या उजव्या हाताचं येतं ते गणपती बाप्पांचं आहे. इथे आपल्या कुळदेवीचं म्हणजे दुर्गा मातेचं आहे. इथे येतं ते म्हणजे नारायणांचं आहे, भगवान विष्णूंचं. आणि उजव्या बाजूला आग्नेय दिशेला येतं ते सूर्यदेवांचं, आग्नेय दिशेला. आता ही शाळुंखा उत्तर दिशेला होईल या पद्धतीने तुम्ही घरात मांडणी करताना करून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण शिवलिंगाची पूजा करतो तेव्हा भगवान शिवांची एकट्याची पूजा होत नाही, तर शक्तीची होत असते. शिव आणि शक्ती हे प्रकृतीचे मूळ स्वरूप आहे. तर शक्ती म्हणजे जी शाळुंखा आहे ती शक्तीचं स्वरूप असते आणि हे मधले लिंग आहेत हे शिवांचं प्रतीक असतं. तर या पद्धतीने संपूर्ण मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या पूजेसाठी हळद, कुंकू, पाण्याची विड विडा, तसेच गणपती बाप्पाला खारी खोबरं, जी उपलब्ध असतील ती फुलं, पाच पालवी ज्याला आपण म्हणतो ती पाच फळांची पानं, दुर्वा, खाऊची पानं ही सगळी तुम्हाला लागणार आहेत. तर ही तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवा.
त्याचबरोबर तुम्हाला फळांचा नैवेद्य, कारण की हे व्रत फक्त फळाहारी धरायचं असतं, यामध्ये या व्रतामध्ये तिखट खायचं नसतं. आणि हा व्रत एकादशीगत दुसऱ्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांना आपल्या घरी आणतात त्या दिवशी तो उपवास सोडायचा असतो. म्हणजे आदल्या दिवशी हरतालिका व्रता दिवशी हे सकाळपासून तुम्ही उपवास पकडायचा, दूध फळे खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता, तिखट काहीही खायचं नसतं. त्यामुळे फळं आणून ठेवा, फळाचा नैवेद्य हरतालिकाला सुद्धा तुम्हाला दाखवायचा आहे, दूध तुम्ही घेऊ शकता. तर या पद्धतीने तर आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर पहिली आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत. आणि पूजा करण्यापूर्वी स्वतः महिलांनी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या आणि ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रम पक्षमाक्षभिर्यजत्राः स्थिरे अंगे तष्टुवासुं तनुभिः वशेम देव हित यदायु ओम या पद्धतीने हा संपूर्ण मंत्र जो टिळा आपल्या नित्यसेवा ग्रंथात आहे तर तो तुम्ही म्हणून घ्या. आणि त्यानंतर तुम्ही जर संकल्प पहिल्यांदा करणार असाल तर संकल्प सोडा, स्वतःचं नाव गोत्र घ्या व त्यानंतर हे जन्म म्हणजे हे व्रत मी आजन्म पाळेन, जोपर्यंत आपल्या आपण जिवंत आहोत तोपर्यंत या व्रतामध्ये खंड पाडायचा नसतो. आता गरोदर स्त्रियांनी काय करायचं तर तुम्ही सगळं फळाहार वगैरे घेऊन हे करू शकता, कारण या व्रताला खंड पाडता येत नाही. तुम्ही तुमचं जेवण व्यवस्थित म्हणजे जो काही फलाहार असेल किंवा तुमचा दिवसभराचा आहार आहे तो व्यवस्थित ठेवून थोडं थोडं खाऊन हे व्रत पकडू शकता. तर या पद्धतीने आता उजव्या बाजूला आपण गणपती बाप्पांची पहिली पूजा करून घेणार आहोत. त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. त्यानंतर गण गणपती बाप्पांना आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू लावल्यानंतर तुम्हाला त्यावरती अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तर ही सगळी सेवा चालू असताना तुम्ही वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करा. गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे, तर गोळ गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपतीच्या बरोबर या बाजूला आपल्याला दुर्गा माताची म्हणजे आपल्या कुळदेवीची पूजन करून घ्यायचं आहे. कुळदेवीला हळदी कुंकू अक्षदा फूल धूप दीप या संपूर्ण पद्धतीने सेवा करून घ्या. नंतर धूप दीप ओवाळून घ्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणा. त्यानंतर इथे भगवान श्रीहरींची आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे आणि इथे सूर्यदेवांचं याच पद्धतीने घ्यायचं आहे. आणि जेव्हा भगवान श्रीहरींची पूजा आपण करू तेव्हा त्या तेव्हा शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिः ध्यानगम्यं वंदे विष्णू भवभयहरं सर्वलोकैकनाथं. तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि सूर्यदेवांची जेव्हा पूजन करू तेव्हा अग्निदेवतेचं स्मरण करायचं आणि ओम ह्रीं गृणी सूर्य आदित्य श्री या मंत्राचं या मंत्राने चारही देवतांचं आपण पूजन करून घेणार आहे. आणि त्यानंतर जया विजया यांचं पूजन करून घेणार आहोत.
चारी देवतांचं प्रतीक आणि तसेच जया विजयांचं केल्यानंतर आपल्याला आता शिवलिंगांची पूजन करून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला जेव्हा कुंकू वाहतो तेव्हा या शाळुंखेच्या भागावरती इथे आणि इथे पार्वती मातेचं स्थान असतं, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे शक्तीचं स्वरूप म्हणून आणि या भागाला भस्म लावायचं आहे. तर या पद्धतीने पूजन करा. इथे पाच विड्यांची पानं मांडून घ्यायची आहेत. त्या पाच विड्यांच्या पानांवर खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम या पद्धतीने मांडून घ्यायचं आहे. ते पाचही विडे पानांचे पूजून घ्यायचे आहेत. पानं मांडून घ्यायची, विड्याच्या पानांची पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत. तर शिवलिंगावरती पहिल्यांदा तुम्हाला पाणी, त्यानंतर कच्चं दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करा आणि दूध अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा जप करायचा आहे. तर शिवपिंडीचं पूजन मी करून घेतलेलं आहे. वेळ व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून दाखवलं नाही, पण तुम्ही या पद्धतीने करा. दूध पहिलं वाहा, पाणी वाहा, त्यानंतर दूध व्हायचं आहे. त्यानंतर इथे हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, भस्म लावून घ्यायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर ही संपूर्ण पूजा चालू असताना उमा महेश्वराय महेश्वर देवताभ्यो नमः, उमा महेश्वर देवताभ्यो नमः, उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. काहीच नाही तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करायचं आहे. आणि तुम्ही एकशे आठ बेलपत्र आणून ठेवा. एकशे आठ नामावली भगवान शिवांची घेऊन तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे तर शिवपिंडीवरती. तर त्याचबरोबर हरतालिकेसाठी आपण जी पाच पालवी आणलेली आहे की त्यामध्ये तुम्ही काय आणू शकता तर अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कंदब, ब्राह्मी, आगाडा, बेल, इतर सर्व फुलामध्ये चाफा, केवडा, कणेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा हे काहीही तुम्हाला जी जी ऋतुकाला म्हणजे तुम्हाला उपलब्ध होतील ती फुलं, ती फळं, तसेच ती पाच पालवी या सगळ्याचं तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही पूजन करा. त्यानंतर फलाचा नैवेद्य दाखवा, दुधाचा नैवेद्य दाखवा आणि एकशे आठ नामावली घेऊन अवश्य बेलपत्र अर्पण करा. आणि जी आपण पाच पालवी आणलेली आहे ती सुद्धा अर्पण करायचं आहे. आणि दिवसभर तुम्ही फळाहार घेऊन उपवास करायचा. सायंकाळी हवं तर तुम्ही दूध थोडंसं खाऊ शकता, फळं खाऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पा लवकर आणल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांयुक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेले पती दीर्घायुष्य आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे वक हे फक्त उपवास करतात.
आणि तसेच सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून स्त्रियांनी उपवास करायचा असतो. तसेच पूर्वज पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाहीत. आणि ही सर्व माहिती आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रानुसार मी सांगत आहे. तर विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा महेशच उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगांची पूर्ण रूपे आहेत. उपनिषदात याचा स्पष्ट उल्लेख आहे. तर उपनिषदातला मी उल्लेख तुम्हाला थोडक्यात सांगते. रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा उमवाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. सूर्य हे रुद्र हे सूर्य आहे तर उमा त्याची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे तर उमा त्याचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे तर उमा त्याची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू आहेत, भक्तवत्सल आहेत. यालाच उमा महेश्वर म्हटले जाते. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करीत असतो. त्याप्रमाणे हरतालिका व्रत व्रतामध्ये श्रेष्ठ मानले जाते. या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करा आणि रात्री जमलं तर जागरण करा. जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा उपासना करायला हा दिवस घालवा. आणि हरतालिका व्रत कल्याण करणारा आहे. वृषभ चिन्ह चिन्ह ज्याच्या ध्वजावर आहे अशा शंकराला व पार्वती कन्येला वारंवार माझा नमस्कार असो अशी मनोमन प्रार्थना करा. भगवान शिवांच्या सोबत पार्वती मातेची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. आणि पार्वती मातेची संपूर्ण सेवा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ओटी भरायची आहे. ओटीमध्ये पीस, नारळ तसेच यथाशक्ती दक्षिणा, बांगड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. मंगनी मंगळसूत्र असेल, जे जे सौभाग्य अलंकार आपण वापरतो तर ते सर्व तुम्हाला पार्वती मातेची ओटी भरायची आहे. आता इथे सर्व गर्दी करायची नाही, सेपरेट पाट घ्यायचा, त्यावरती ओटी भरून ती इथं अशी दाखवायची पार्वती मातेला, खाली ठेवायची. त्यानंतर पाटावरती नैवेद्य दाखवा, तो इथे खाली ठेवा, कारण जास्त इथं गर्दी करायची नाही. या पद्धतीने पा पूजा मांडणी करायची. आता उत्तर पूजा म्हणजे काय तर दुसऱ्या दिवशी गणपती बसतात तेव्हा तुम्ही उपवास करा. उपवासाला जो नैवेद्य तुम्ही करणार आहात तर तो नैवेद्य इथेही दाखवायचा तुम्हाला शिवलिंगाला वगैरे. आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडा व ही पूजा तुम्ही उचलू शकता. तर हे तुम्ही सर्व निर्माल्यात टाकून द्या. आपलं गूळ असेल, खोबरं असेल, साखर असेल तर हा आपण घरातल्या नैवेद्यात तुम्ही टाकू शकता. ही खाऊची पानं निर्माल्यात सोडा, पण हळकुंड, खारीक खोबरं तुम्ही पुन्हा कोणत्याही सेवेला वापरू शकता. तर या पद्धतीने ही सर्व सेवा करा. आणि स अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी जर तुम ही सेवा अवश्य उद्या म्हणजे येणाऱ्या हरतालिका व्रताला करा. खूप सुंदर सेवा आहे. आणि जेवढं जेवढं पार्वती मातेने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी कठोर व्रत केलेलं आहे तेवढं तर आत्ता आपण करत नाही, पण त्याचं किंचित का होईना आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळावं, तसेच त्याचं आरोग्यदायी आयुष्य असावं आणि मुलींनासुद्धा आपला मिळणारा व्रत म्हणजे वर असेल किंवा मुलगा असेल तो मनासारखा मिळावा म्हणून हे व्रत अवश्य करा. आणि जर कुणाला यथा यथोपचार या पद्धतीने पूजा करायची असेल तर अवश्य करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.